राम राम सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आपलं रोजच्याप्रमाणे शेतात आलेलो आहे आज. शेतात येऊन पहा फवारणी पण चालू केलेली, एक टाकी मारली. तर म्हणलं चला ब्लॉगला चालू करावं आता. आता ही पण टाकी भरून ठेवली, मी तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं. तर आज तर मित्रांनो काल थोडासा पाऊस पडला होता, काहीतरी वरच्या आपलं पेंड वालता झालता थोडंफार. तर आज तर इतकं गरमा लागलं ना मित्रांनो, ऊन आणि तेन असं ऊन पण लागत आहे आणि गरम तर एवढं गरम व्हायला लागलं आहे ना, असं पदपदा घाम निघतोय अंगामधून. हे पासार शर्ट असं भिजले झालं सकाळ सकाळीच. ते झाले 8 वाजले असते सकाळचे, पण ऊन पण पहा असं किती कडक ऊन पडले आज. आज तर काय दुपारच पाऊस येतो काय काय माहीत. पाऊस येऊन यायला पाहिजे तर आता चांगला मोठा पाऊस यायला पाहिजे, कारण कापसाला चांगल्या मोठ्या पावसाची लय गरज आहे सध्या. तर चला मी तुम्हाला औषधं ते दाखवतो, काल तर दाखवलेलेच पण तरी पण आज दाखवतो. अरे पहा मित्रांनो, हे टाकी भरून ठेवली फवारीची. औषधं हे पहा, तपूजच्या पुढं आहे तपूज. आणि हे काय इंग्लिश मला येत नाही, त्याच्यामुळे लय राडा होतो, इंग्लिश येत नाही तर काही मेळ लागत नाही. आणि हे औषध आहे मित्रांनो, आपलं पाते फुल लवकर सेट होण्यासाठी ई चार्ज आणि तपूज असे 2-3 औषधाचं मिक्स आहे. आता हे तपूज आणि ते मी तपूज आणलेलं आहे 1.5 किलोमध्ये, आणि ते मोठा एक लिटरचा डबा आणि अजून एक अर्धा 1 लिटरचा, ते पण 1.5 लिटरमध्ये आणलेलं आहे. आणि हे ई चार्जमध्ये फक्त अर्धा लिटरच आणलेलं आहे, कारण त्याचं प्रमाण कमी टाकायचं आहे, ते पूर्णकडं पुरतं आहे तेवढंच अर्धा लिटरमध्येच. लय झालं 15 मिलीनी टाकायचं आहे ते, त्याच्यामुळे ते तेवढंच पुरतं आहे. आणि हे पण तपूचाच पुडा आहे, पण हे मागच्या फवारणीचा उरलेला आहे, त्याच्यामुळे घेतलेला आहे सोबत. म्हणलं ते अगोदर उडावा, पण दोन्ही बी टाकतो आहे मिक्समध्ये. तर चला मित्रांनो, करतो फवारणीला चालू. आज पाऊस जर लवकर आला तर आज पण फवारा होत नाही, पण पावसाची गरजच आहे, पाऊस तर पाहिजे आपला फवारा आज नाही उद्याच्याला होईन.
तर हे पहा मित्रांनो, आता फवारायचं पार अर्ध झालेलं आहे. आता अर्ध्याच्या पुढं झालं आहे, थोडंसं राहिलं 2-3 टाक्याचं. आणि ऊन पण असलं भयान ऊन पडले का नाही, लयच गरमायला लागलं आत्ती. हे पहा मित्रांनो, या खांब्यापर्यंत राहिले समोरच्या, आणि इकडं ते समोर दिसतोय त्या खांब्यापासून आणलेले फवारीत. तर चला मित्रांनो, घेतो अशा प्रकारे फवारून, कारण दुपारून परत पाऊस पण यायचं जरा भीतीचं आहे. पाऊस तर येणारच आहे आणि पाऊस पण लागतोच आपल्याला, पाऊस यावा उलट. तर हे पहा मित्रांनो, आता झालं पहा इथलं फवारायचं. आता जायचं तिकडं दुसऱ्या शेताकडं. तर हे पहा, आता फवारा ते पूर्ण बांधलाय, औषधं ते पॅक केले. बघा, बकेटमध्ये बकेट घेतली पाणी शेंदायची, फवारा पण बांधला, त्याची नळी ते व्यवस्थित. तर चला जाऊ तिकडे खाल्ल्या शेताकडं. आता जेवढं होईल तेवढं. आता पाऊस पण येते का नाही काय माहिती, पाऊस तर पाहिजेच. दाखवतो आता डायरेक्ट खाली गेल्यावरच. तर हे पहा मित्रांनो, आज दुपारून पण इकडे येऊन फवारा चालू केलेला आहे. तर बरंच लांबून हाणत आलो, 4-5 टाक्या झाल्यात पहा मित्रांनो. तर चला म्हणलं दाखव, करतो आता चालू. तर चला मित्रांनो, आता दाखवतो शेवटला. हे पहा, हे तुम्ही फार लांबून हानीत हानीत आणलेलं आहे. आता डायरेक्ट शेवटला दाखवतो. तर चला, आता आला टाईम पण होत. तर हे पहा मित्रांनो, फवारा हाणायचा केला बंद. आता टाईम बी झाला, 6 वाजलेत. म्हणलं चला बैलाला आज वैरण काडी ते करायचं राहिलं वैरण ते. तर हे पहा मित्रांनो, आताच बैलाला गवत ते बांधून मस्त व्यवस्थित टाकले. गवत पण खायना ते मस्त. आज दिवसभर कामाला नव्हते, जास्त काम नव्हतं, तर त्याच्यामुळं चरलेले आहेत भरपूर.
हे बघा, गवताकडे बघा ना सुद्धा त्या मस्त आणि कुंद्याचं गवत आहे कापलेलं, पण त्याच्याकडे बघा ना सुद्धा खात्यान खुचच भुका लागल्यावर. तर चला मित्रांनो, आता निघत होतो आम्ही पण घरी. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट करीत जा मित्रांनो, लाईक करीत जा आणि सबस्क्राईब करायला तेवढं इसरत जाऊ नका मित्रांनो. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय बाय म्हण, मोठ्याने म्हण.
बाय.